स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मेगा भरतीची नवीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीमध्ये अप्लाय करण्यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त आणि फक्त तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, 12वी तुमची झालेली असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. 12वीवर ही भरती आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जस्ट 12वी दिलेली आहे त्यांच्यासाठी देखील सुवर्णसंधी आहे. तर या जाहिरातीसंदर्भात सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि रोज नवीन जाहिराती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. जाहिरात पाहण्यापूर्वी जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज खूप महत्त्वाची माहिती स्पर्धा परीक्षेसंदर्भात तुम्हाला मिळत असते. 2024च्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट घटना यांचा समावेश टेलिग्रामला आहे, त्यामुळे टेलिग्रामचा उपयोग होईल तुम्हाला. तसेच रोज नवीन भरतीच्या जाहिराती टेलिग्रामला असतात, त्यासाठी गरजेचं आहे टेलिग्राम चॅनल जॉईन करणं, जेणेकरून तुम्हाला ही सर्व माहिती मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करा. तर पहा, जी नवीन भरती निघालेली आहे या भरतीसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात झालेली आहे. 8/4/2024पासून, 8 एप्रिलपासून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे 7 मे 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. जागा किती आहेत या भरतीसाठी तर ते पहा, पाहू शकता. टोटल वॅकन्सी ज्या आहेत त्या 3712 जागांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पदं कोणती आहेत, काय नाव आहे पदाचं ते पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता, डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. पहिलं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर, त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी ही भरती प्रक्रिया आहे. त्यानंतरचं पद आहे आणि दुसरं देखील पद डाटा एंट्री ऑपरेटर यासाठीच असणार आहे. वर देखील डाटा एंट्री ऑपरेटरसाठीच आहे. शैक्षणिक पात्रता फक्त आणि फक्त 12वी तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोअर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे तर इथं 19,900 ते 63,200पर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार आहे आणि हा जॉब फक्त 12वीवर असणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी तुम्हाला पेमेंट मिळणार आहे 25,500 ते 81,100पर्यंत. त्यानंतर पाहू शकता डाटा एंट्री ऑपरेटर हे खालचं जे ग्रेड एचं पद आहे या ठिकाणी तुम्हाला पेमेंट मिळणार आहे 25,500 ते 81,100पर्यंत.
महत्त्वाचा मुद्दा आता एज लिमिट. तर या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी उमेदवाराचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 27 वर्ष असणं गरजेचं आहे. कॅटेगरीनुसार वयामध्ये सूट आहे. कोणत्या कॅटेगरीसाठी किती वय शिथिल असणार आहे? तर SC आणि ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष सूट असणार आहे वयामध्ये. त्यानंतर OBC कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाची सूट असणार आहे. PWD उमेदवारांसाठी या ठिकाणी पाहू शकता 10 वर्ष वयोमर्यादा शिथिल असणार आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता PWBD OBC कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 13 वर्ष शिथिल आहेत. अशाच प्रकारे सर्व कॅटेगरी ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत, राखीव प्रवर्ग आहेत, त्यांच्यासाठी वयोमर्यादेमध्ये जी काही सूट आहे ती सविस्तर या आराखड्यामध्ये दिलेली आहे. संपूर्ण जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलला ही जाहिरात अवेलेबल आहे. एकूण 87 पानांची PDF असणारी ही जाहिरात आहे आणि ही सविस्तर जाहिरात तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पाहण्यास मिळणार आहे. आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे जाणून घेत आहोत. तर आता आपण वयोमर्यादा पाहिलेली आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख, शैक्षणिक पात्रता आता पाहूया. या ठिकाणी पाहू शकता जे पहिलं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर, या पदासाठी तुम्ही 12वी सायन्स तुमचं झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. 12वी सायन्सनं जर झालेली असेल तुमची तर तुम्ही डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी अर्ज करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टायपिंगची गरज असणार नाही. जरी तुमची टायपिंग झालेली नाही तरी पण तुम्ही या ठिकाणी डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी 12वी सायन्सवर अप्लाय करू शकता. त्यानंतरचं दुसरं पद आहे लोअर डिव्हिजन क्लर्क, या पदासाठी तुमची 12वी कोणत्याही शाखेतनं झालेली असेल, आर्ट, कॉमर्स, सायन्स या तिन्हीपैकी कुठल्याही एका शाखेतनं तुमची 12वी झालेली असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यामुळे चांगली संधी आहे. जागा देखील जास्त आहेत, 3700पेक्षा जास्त जागा आहेत. फक्त 12वी पासवर या जागा आहेत. आणि फी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आता आहे फी. तर या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी फी फक्त 100 रुपये एवढी फी आहे. आणि त्यामध्ये देखील SC, ST, महिला कॅन्डिडेट, एक्स सर्व्हिसमॅन इत्यादी उमेदवारांसाठी अर्ज शुल्क जे आहे ते 0 रुपये आहे, म्हणजे त्यांना फी नाही. फक्त जनरल उमेदवारांसाठी या ठिकाणी 100 रुपये एवढीच फी आहे. त्यामुळे नक्की अप्लाय करा. ही जाहिरात जरी स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत प्रसिद्ध झालेली असली, केंद्रीय स्वरूपाची जरी ही भरती प्रक्रिया असली तरी या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की या भरतीची जी परीक्षा आहे ती मराठीमध्ये होणार आहे. तुम्ही मराठीमध्ये यासाठी परीक्षा देऊ शकता आणि महाराष्ट्रातील एक्झाम सेंटर देखील तुम्ही निवडू शकता. महाराष्ट्रामध्ये कोणकोणते एक्झाम सेंटर आहेत ते आपण पाहूया.
तर इथं पहा, महाराष्ट्रामध्ये जे एक्झाम सेंटर असणार आहेत त्यामध्ये नगर, तर महाराष्ट्रातील जे एक्झाम सेंटर आहेत कोल्हापूर, अहमदनगर, जळगाव, नागपूर, नांदेड, पुणे या ठिकाणी तुम्ही एक्झाम सेंटर निवडू शकता. अमरावती हे देखील महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर असणार आहे, त्यामुळे तुम्हाला सोपं पडणार आहे परीक्षेसाठी जाण्यासाठी देखील. आणि परीक्षा देखील मराठीमधून आहे. केंद्रीय आयोगाची जरी ही भरती असली तरी या ठिकाणी तुमची परीक्षा मराठीमध्ये होणार असल्यामुळे, महाराष्ट्रामध्ये होणार असल्यामुळे तुम्हाला चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. जे विद्यार्थ्यांची नुकतीच 12वी झालेली आहे, म्हणजे ज्यांनी आत्ता 12वी दिलेली आहे, रिझल्ट आणखीन त्यांचा लागलेला नाही, असे उमेदवार देखील यासाठी अप्लाय करू शकतात. तर नक्की अप्लाय करा. सविस्तर जाहिरात टेलिग्रामला टाकलेली आहे. या जाहिरातीमध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, कोणते विषय असणार आहेत या संदर्भात देखील सविस्तर माहिती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीच्या जाहिरातीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.